स्वामी ओम, जयशंकर. मी Harshal Dhangar आज आपल्यासमोर बऱ्याच दिवसांनी येत आहे श्री शंकर महाराजांचा एक असाच दिव्य अनुभव घेऊन. महाराजांबद्दल काय बोलावं हो, महाराज म्हणजे अचाट व्यक्तिमत्व. त्यांच्याशी अनेक लोकांचा संबंध आला, अनेक लोक त्यांच्या जवळ आली, त्यांच्या भक्तीत रमली, त्यांच्या भक्तीने त्यांना प्रचिती मिळाली, प्रचिती मिळून अनुभव मिळाले, भक्तीत स्वारस्य आलं. महाराजांची अनेकांनी अनेक प्रकारे भक्ती केली, पण त्यातील एक अनोळखी म्हणजे बऱ्याचशा लोकांना अपरिचित असं व्यक्तिमत्व होतं आणि ते राजकारणातही होते. मेन म्हणजे तुम्ही म्हणत असाल आचार्य अत्रे का, तर आचार्य अत्रे तर होतेच, पण त्यानंतर अजून एक व्यक्तिमत्व होतं. महाराजांचं समाधी कार्य झालं, समाधी घेतली महाराजांनी आणि त्यानंतर जसा जसा काळ उलटत गेला तसे तत्कालीन मंत्री 1993 साली तत्कालीन मंत्री श्री दिवाकर रावते यांच्याबद्दल आपल्याला माहिती नसेल, पण दिवाकर रावते हे ज्यावेळेस त्यावेळेस राजकारणात मंत्री होते, त्यांचा संबंध न्यायरत्न श्री विनोद धुंडीराज शास्त्री, न्यायरत्न विनोद यांच्याशी आला आणि त्यांना श्री शंकर महाराजांबद्दल माहिती मिळाली आणि ते महाराजांच्या समाधीजवळ जसे आकर्षित झाले, महाराजांच्या भक्तीत लागले आणि हळूहळू त्यांना अनुभव येऊ लागला, त्यांची प्रगती होऊ लागली आणि त्यांना असं वाटू लागलं की श्री सद्गुरू शंकर महाराजांच्या नावाने म्हणजे आपल्या सद्गुरुरायाच्या नावाने या मुंबई शहरामध्ये एक कुठेतरी चौक असावा. आणि महाराज ते अशा एखाद्या रिकाम्या चौकाची, म्हणजे ज्या चौकाला नाव नसेल अशा चौकाची ते तपासणी करत होते की कुठेतरी मिळेल का आपल्या सद्गुरुरायाचा असा एखादा चौक मुंबईत असावा, मुंबईतल्या लोकांना श्री सद्गुरू शंकर महाराजांबद्दल माहिती मिळावी, निदान त्या चौकाच्या या कारणामुळे तरी लोकांनी महाराजांचाशी संबंध जोडावा, महाराजांशी जवळ यावे आणि असा प्रयत्न त्यांचा चालू झाला. आणि मुंबईतील प्रभादेवीजवळ <clears throat> एका मिठवाल्या चाळाच्या जवळ एक त्यांना रिकामा चौक मिळाला आणि लवकरच त्यांनी श्री सद्गुरू शंकर महाराज चौक म्हणून त्या चौकाचं नामकरणही केलं. मुळात त्या चौकाचा आणि महाराजांचा काही संबंध होता हे त्यांना माहीतही नव्हतं, पण तिथे त्यांनी त्याचं नामकरण केलं. आणि ते झाल्यानंतर जसे जसे ते त्यांचे भक्तित्व महाराजांशी निगडीत, महाराजांवरचं प्रेम त्यांचं वाढू लागलं, महाराजांबद्दलची आस्था, प्रेम, श्रद्धा, भक्ती त्यांची वाढू लागली, तशी तशी उत्तरोत्तर त्यांची प्रगती होत गेली. आणि कसं आहे, सद्गुरू भक्तीचं फळ हे प्रत्येक माणसाला त्याच्या त्याच्या स्वरूपात मिळतच असतं आणि तसं मिळालंच, कारण जैसा भाव तैसा देव. <clears throat> भगवंताची भक्ती ज्याप्रमाणे आपण करत गेलो तसं मिळतच जातं, तसंच झालं. आणि दिवाकर रावतेंची उत्तरोत्तर प्रगती झाली.
महाराज कसं असतं त्याचं फळ त्यांनी दिलं. पण मग बरेच दिवस लोटले आणि मग ज्यावेळेस ते धनकवडीला जाऊ लागले, धनकवडीला गेल्यानंतर त्यांच्या हातात एक दिवशी श्री धनकवडीचा योगी हे पुस्तक त्यांच्या हातात पडलं आणि त्यांना त्यांचंच नाव त्या पुस्तकामध्ये दिसलं की दिवाकर रावतेंनी, श्री दिवाकरजी रावतेंनी इथे चौक वगैरे नामकरण केलेलं आहे मिठवाला चाळाजवळ. आणि मग नंतर त्यांना धक्काच बसला, म्हणजे त्यांच्या अंगावर शहारे आले, त्यांना ती दिव्य अनुभूती आली की त्या चौकाच्या कडेलाच मिठवाल्या चाळीमध्ये श्री सहस्त्रबुद्धे कुटुंब राहत होते आणि महाराज तिथे 7 वेळेस येऊन गेले होते, 7 वेळेस. आणि 2 महिन्यांचा मुक्कामही तिथे केलेला होता महाराजांनी. आणि 2 महिन्यांचा मुक्काम केल्यानंतर तिथे बरेच उत्सव साजरेही झालेले होते. म्हणजे महाराज समाधी कार्य म्हणजे समाधी घेण्याच्या आधी महाराज तिथे 7 वेळेस येऊन गेले आणि महाराजांनी तिथे 7 उत्सवही करून घेतला, 2 महिने मुक्कामही केला, 2 महिन्यापेक्षा जास्त दिवस तिथे महाराज राहिले. हे वाचून तर यांच्या अंगावर काटे झाले की महाराजांनी आपल्याला असाच चौक निवडायला लावला किंवा असाच चौक आपल्या समोर आणून दिला ज्या चौकाशी महाराजांचा थोडा म्हणजे संबंध होताच. कारण मीठवाला चाळीत महाराज येत होते, सहस्त्रबुद्धे कुटुंबांना भेटायला होते, म्हणजे महाराजांचं तिथे 7 वेळेस वास्तव्य होतं आणि अशाच चौकाचं नामकरण श्री सद्गुरू शंकर महाराज चौक नामकरण झालं. हा अनुभव म्हणजे ज्या वेळेस मीही वाचलं त्यावेळेस माझ्या अंगावर काटा आल्या की सद्गुरूचं प्रेम ते किती की भक्तांनी इच्छा ठेवली की माझ्या सद्गुरुरायाच्या नावाने, माझ्या मायबापाच्या नावाने या मुंबई शहरामध्ये कुठेतरी चौक असावा. तर प्रभादेवीच्या जवळचा जो असा रिकामा चौक ज्या चौकाशी महाराजांचा संबंध होता तोच चौक त्यांनी त्याच्या निदर्शनास आणून दिला. सद्गुरू शंकर महाराज म्हणजे अवलिया व्यक्तिमत्व. लेकराची इच्छा कुठल्या ना कुठल्या रूपाने पूर्ण करतातच. म्हणजे ती इच्छा जर योग्य असेल तर ती योग्य वेळेत योग्य क्षणी ती पूर्ण करतातच. फक्त आपण त्यांच्याशी किती कनेक्टेड आहोत. कसं असतं, आपलं कनेक्शन तुटायला नको. कनेक्शन माझा याचा अर्थ असा की अनुसंधान नित्य प्रत्येक क्षणी आपल्याला आपल्या सद्गुरूंचं नामस्मरण झालं पाहिजे. निदान आपल्या शंकर महाराजांनी, आपल्या सद्गुरुरायाने आपल्याला सांगितलंय की माझं नाम घेण्यापेक्षा श्री स्वामी महाराजांचं नाम घ्या. कसं असतं, रामाचं नाम घेतलं की हनुमंत खुश होतो आणि श्री सद्गुरू स्वामी महाराजांचं नाम घेतलं की शंकर महाराजांना आनंद होतो. आज इतकंच, मी आपली रजा घेतो. स्वामी ओम, जय शंकर. ज्या ज्या स्थळी हे मन जाये माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरुपाय दोन्ही. स्वामी ओम, जय शंकर.